के विरोधी है कि नहीं है? किसान को समर्थन मूल्य मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? जो भी उसका माल बेचना चाहता है सरकार को लेना चाहिए कि नहीं लेना चाहिए? ये सरकार की जिम्मेवारी है कि नहीं है? पैसे भारत की सरकार देती है, उसके बावजूद भी अपने पराये मेरा तेरा उनको चिंता ही नहीं है. वोट बैंक है बस, जो करना है करते रहो. और गोद लिया हुआ बेटा आपको वादा करता है, पहली ही मीटिंग में भारतीय जनता पार्टी ने संकल्प पत्र में कहा है वो किसानों का कर्ज माफ कर दिया जाएगा. हरियाणा
A few moments later.
माफीच्या पैशातून लग्न साखरपुडा करता. माणिकराव कोकाटे नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या भागात पाहणी दौऱ्यावर होते, त्यावेळी त्यांनी हे सगळं म्हटलंय.
साहेब बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही, तो शेतकऱ्याला भेटेल का आम्हाला?
आपल्याला ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर असतं त्याला- नाही, रेग्युलर असतं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? सोसायटी कर्ज घ्यायचं. पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
नाही, नाही, ते- त्याला
यापेक्षा आणि बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही तुम्हाला. अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी?
नाही नाही बिलकुल
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे
काम कीजिए तो सरकार कहती है पैसा नहीं है. देश के लोग जब कहते हैं किसानों का कर्ज माफ कीजिए तो सरकार कहती है पैसा नहीं है.
ये क्या तमाशा लगा रखा है तूने? ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
लिए शिक्षा के लिए पैसा नहीं, स्वास्थ्य के लिए पैसा नहीं, इलाज के लिए पैसा नहीं. मैं आज पूरे देश को बताना चाहता हूं कि आपका पैसा कहां गया, कहां बैंकों में जमा हिंदुस्तान के आम आदमी का पैसा कहां गया. मैं इतनी ही बात कह के आज अपनी बात को खत्म करूंगा. मान्यवर, एक योजना इन्होंने निकाली, हेयर कट योजना. अंग्रेजी में उसका नाम दिया हेयर कट, यानी बड़े बकायेदार जो हजारों करोड़ के बकायेदार हैं उनका हेयर कट यानी मामूली कर्जा उनका माफ करके ज्यादा कर्जा उनसे वसूला जाएगा. इसकी सच्चाई क्या है? इसकी सच्चाई क्या है मान्यवर? पांच लाख चौवालीस हजार करोड़ रुपए का कर्जा तिरालीस कंपनियों का बाकी था, मात्र तिरालीस कंपनियों का, और उसमें से तीन लाख तिरपन हजार करोड़ रुपए इन लोगों ने माफ कर दिया। तीन लाख तिरपन हजार करोड़ मान्यवर, ये पैसा उतना पैसा है मान्यवर जिससे देश भर के रेड़ी पटरी वालों को राहत दी जा सकती है। ये पैसा उतना पैसा है मान्यवर कि अग्निवीर योजना को खत्म करके पुरानी सेना की बहाली की जा सकती है। ये पैसा उतना पैसा है जितना कांग्रेस की सरकार में सत्तर हजार करोड़ रुपए का किसानों का कर्जा माफ किया गया था। पांच बार ऐसे किसानों का कर्जा सत्तर सत्तर हजार करोड़ रुपए माफ किया जा सकता है। उतना कर्जा आपने मात्र तिरालीस कंपनियों का माफ कर दिया। मैं उन कंपनियों के नाम पढ़ के आपके सामने बताना चाहूंगा मान्यवर। वो
आज कोकाटेंनी शेतकऱ्यालाच सुनावलं होतं. पाच ते दहा वर्ष कर्जमाफीची वाट पाहता तोपर्यंत कर्ज भरत नाही असं कोकाटेंनी म्हटलं होतं.
कृषी मंत्र्यांनी असं स्टेटमेंट करणं मला वाटतं ते योग्य नाही आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक अडचणी असतात, त्याला तो तोंड देत असतो. म्हणून आपण जर त्याला जी काही मदत करतो त्यांनी ते कशी खर्च करायची यावर वाद घालण्यापेक्षा त्यांना आणखीन काय सहाय्य करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं वक्तव्य केल्यामुळं शेतकऱ्यामध्ये नाराजीचा सूर निश्चित पसरला.
आणि काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.
अरे बहन चोद बवाल. जूम करो, जूम करो, जूम करो. अरे बहन चोद.
ते वाशिमला गेले असताना त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी, भिकाऱ्यांशी नाही तर भिकाऱ्यांपेक्षाही शेतकरी गेलेला अशा स्वरूपातली एक टिप्पणी केली. अशा स्वरूपाची जेव्हा भाषा करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळातून तर त्यांना बडतर्फ करायला पाहिजेत, पण या सरकारची लाडके मंत्री आहेत ते, कारण त्यांना कोर्टाने त्यांच्या संदर्भामध्ये त्यांना शिक्षा दिल्यानंतर दोन वर्षापेक्षा अधिक सरकारने त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. राहुल गांधींना चोवीस तासात काढलं, सुनील केदार साहेबांना चोवीस तासात काढलं, मात्र यांच्याकरता सुमारे चोवीस दिवस हे सरकार जे थांबलंय.
कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे, कर्जमाफीच्या प्रश्नावर शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे की पाच पाच दहा दहा वर्ष तुम्ही कर्ज भरत नाही आणि कर्जमाफीची वाट बघता आणि कर्जमाफी झाल्यानंतर तुम्ही लग्न साखरपुडे करता, अशा प्रकारे कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलं.
ते अवकाळी पाहणी करायला गेले होते, तिथे शेतकऱ्यांना म्हणले तुमची कर्जमाफी केली की करणार.
हो का, असं जर मला माहिती नाही, मी त्यांच्याशी बोलीन, माहिती घेईन. कुणी आम्ही काम करत असताना शेतकरी असेल किंवा महाराष्ट्रातले कुठल्याही व्यक्ती असतील, आपलं वक्तव्य हे फार विचारपूर्वक आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. लाईटली बोलून कुणाला दुखवण्याचं काही कारण नाही, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे.
Music.